राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी राज्यभर रास्ता रोको आंदोलन आणि निदर्शनं करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर बच्चू कडू गेल्या सहा महिन्यांपासून वेगवेगळी आंदोलनं करीत आहेत. सात दिवसांचं उपोषण तर एकशे चाळीस किलोमीटर पायी आंदोलन केलं. सरकारनं आश्वासन देऊनही शेतकऱ्यांचा उतारा कोरा करण्याच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. हिवाळी अधिवेशनात सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, म्हणून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा उतारा कोरा करावा, पेरणी ते कापणी खर्च एमआरईजीएस अंतर्गत करण्यात यावा, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, तसेच दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळावी, दिव्यांगांना घरकुलाचा लाभ द्यावा या मागण्यांसाठी राज्यभर हे आंदोलन होत आहे. राहुरीतही प्रहार जनशक्ती पक्षानं रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी रास्ता रोको केला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. या आंदोलनामध्ये प्रहारचे श्रीरामपूर विधानसभा अध्यक्ष आप्पासाहेब ढूस, राहुरी तालुका अध्यक्ष सुरेश लांबे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे, मधुकर घाडगे, रासपचे नानासाहेब जुंधारे, प्रकाश वाकळे, अशोक तुपे, सलीम शेख, योगेश लबडे, वेणुनाथ आहेर, सचिन साळवे, जुबेर मुसाणी, किशोर जाधव, संजय देवरे, दत्तात्रय खेमनर, दत्तात्रय येवले आदींसह प्रहारचे कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी झाले होते. S Nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.